Good morning everybody. आज कार्तिक पौर्णिमा, सकाळची देवपूजा झालेली आहे. मस्त प्रसन्न दिवस आहे. आज तुळशी लग्नाचं नियोजन केलं आहे. त्यासाठी आम्ही लागणारं साहित्य घेण्यासाठी दुकानात आलो आहोत. खूपच सुंदर सुंदर कृष्णाचे वस्त्र आहेत. आई तुळशी लग्नासाठी लागणारं साहित्य घेत आहेत. साहित्य घेऊन घरी आलो. आता पूजेसाठी लागणारे विड्याची पानं गार्डनमधून तोडून घेतात आई. बघा किती छान छान रोजेस आलेत गार्डनमध्ये. आज पौर्णिमेच्या निमित्ताने आज महादेवाच्या मंदिरात जाऊन त्रिपुरारी वात प्रज्वलित करायची असते. त्यासाठी लागणारं पूर्ण साहित्य आई पप्पांना तयार करून देते. ह्या वाती आहेत, 700 वाती असतात. त्या तुपामध्ये पण भिजवून घेतल्यात आणि त्या महादेवाच्या मंदिरात जाऊन प्रज्वलित करायच्या. ह्याला त्रिपुरारी वात म्हणतात. मग मनाची झोप चालली आहे. मस्त आम्ही पण थोडा वेळ झोपलो नंतर दुपारी. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. इकडे चहा ठेवला आहे. मस्त चहा घेऊन संध्याकाळच्या तयारीला लागायचं.
काय घालू?
नाही, काय नाही, व्लॉग करते आम्ही, ट्राय करते.
आज संध्याकाळचा बेत आहे मस्त व्हेज मराठा.
थांब.
आज मस्त व्हेज मराठा कोफ्ताचा बेत आहे. त्यासाठी साहित्य मागवलं.
हो का?
आईंची तयारी चालू झाली आहे.
बरोबर आहे का सगळं?
लसूण सोलायला घेतला. इकडे मी शिरा करायला घेतला आणि एका साईडला तांदळाची खीर सुद्धा बनतीये.
बारीक होईल ना कापता?
चालेल, किसून बघते एकदा कसं होतंय नाही का.
सगळे व्हेजिटेबल्स कटिंग वगैरे चालू आहे.
नाही मग नको, ते लय बारीक होत असं.
तांदूळ क्रश करून ठेवला आहे खीरीसाठी.
सॉस बरोबर खायचं. तर आता हे माझं एवढं राहिलंय कोफ्त्याचं सारण, तर आता हे मी ठेवणार आहे आणि उद्या नाश्त्याला ह्याच्याच टिक्की, व्हेज टिक्की बनवून नाश्त्याला मी करणार आहे.
आणि शूटिंग पण करतोय. व्हेज मराठाचं शूट करून ते लवकरच पोस्ट करू. एका साईडला शूटिंग चालू आहे आईंची. कुकर लावलेला आहे.
तर तुम्ही जेव्हा बर्गर खाता ना, तर ते बर्गर घरच्या घरी बनवताना
बघा खीर रेडी झाली आहे. आणि शूटिंग असताना मी टेस्टिंगला असतेच.
आता त्याला पण काढून घेते मी.
खूपच सुंदर झाले होते कोफ्ते. येस, मी रेडी होऊन बसलेली आहे. झालं आहे आपलं सगळं बनवून, स्वयंपाक वगैरे झाला आहे. आता तुळशी लग्नाची तयारी. इकडे दिवे लावतात आहे, पंत्या वगैरे. आईसुद्धा लग्नासाठी रेडी आहेत.
आता आम्ही तुळशीचं लग्न लावणार आहे. तयारी चालली तुळशीच्या लग्नाची. नारळ
छान वाटतंय मस्त.
छान वाटतंय ना?
लग्नासाठी लागणारं साहित्य सगळं रेडी केलं आहे ताटामध्ये. खाली रांगोळी काढते. मस्त पंत्या लावल्यात. हे आमचं तुळशी वृंदावन. आता पूजेचं साहित्य सगळं रेडी करतायत आई.
विड्याची पानं बी राहिले वरच.
नाही काय?
तुळशीला पाणी आणि दूध साखर वाहिली.
थांब. तुळशीला ते पिंडीला उचलू.
तुळशीची पूजा केली, हळदी कुंकू लावून.
पाणी.
श्रीकृष्णाला आंघोळ घातलेली आहे.
बघू ना.
अक्षदा ते होते त्या भिजते त्या त्या ताटात घे काढून अमृता अक्षदा झाडांना.
गंध पुष्प अर्पण केले.
बघू. करते.
हे बांगड्या घालायला लागतं.
तुळशीलाही हळद कुंकू फुलं वाहिले.
ताट.
मंगलाष्टकांना सुरुवात झाली.
गजमुखं
मंगलाष्टकांना सुरुवात झाली.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि गिरिजात्मकं सुवरदं ओझरं रामे रांजणा संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान नारायणा लक्ष्मी गाली रुक्मिणी मल्लिका सुकरे त्वनंद बंसीधरा तैसे शोभे सरस्वती गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा गालो निया वागरा गुह्योक्ते मधुपैक पूजन करा. अंतुगे करावी उटी वाजंत्रे बहुकल बलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
कृष्ण वर ठेवा ते नाही का असं म्हणा.
फुलं फुलं
अशा रीतीने लग्न संपन्न झालं, खूप छान पार पडलं.
इकडं तोंड.
तुळशीला हलवा असं. तुळशीला असं दोन हात. 6 महिने निद्रिस्त होता, आता जागेवर असं म्हणायचं.
6 महिने निद्रिस्त होता, आता जागे व्हा.
बस चल. ते नैवेद्य. तिथून पाणी घ्या बरं एक ग्लासात शशू त्या नळाला. कुठल्या? तिथल्या नैवेद्य दाखव.
लग्न लागली तुळशीची, आता नैवेद्य दाखवायचा. झाली.
सुना.
खीर ह्यात टाक म्हणजे सगळ्यांना प्रसाद होता.
हे ताट आपलं रेडी, आपलं तुळशी लग्न स्पेशल थाली, व्हेज मराठी पुरी, खीर पुरी, वरण भात,
पुरी, वरण भात आणि ही हलवा, शिरा.
शिरा. चला तर आमचा हा व्लॉग कसा वाटला सांगा. बाय.